नमस्कार. जीवा नंदिनीवरती खूपच चिडलेला असतो. जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी मला जेव्हा तुझ्याशी बोलायचं होतं तेव्हा तेव्हा तू माझ्याशी बोललीसुद्धा नाहीस, माझ्याकडे लक्षसुद्धा दिलं नाहीस. मी कितीतरी वेळ तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होतो पण तू माझ्याकडे दुर्लक्ष केलंस. तेव्हा नंदिनी जीवाचा हात धरते. तेवढ्यात जीवा बोलतो, नंदिनी हात सोड. तेव्हा नंदिनी लगेच हात सोडते. त्यावेळेला जीवा म्हणतो, मला आता तुझ्याशी बोलायचं नाही. आणि लगेच जीवा जाऊन बेडवरती झोपतो. तेव्हा मात्र नंदिनीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. नंदिनी स्वतःशीच बोलते, जीवाला झालंय तरी काय? जीवा याआधी कधीच असा वागला नाही, मग आता असे अचानक का वागतायत? मला तर कळतच नाही. तेवढ्यात इकडे काव्याच्या हातून घड्याळ फुटलेलं असतं. त्यावेळेला काव्या पार्थला बोलते, देशमुख सॉरी, खरंच मला माफ करा, मला असं ते घड्याळ फोडायचं नव्हतं आणि असं बोलायचं सुद्धा नव्हतं. त्यावेळेला पार्थ बोलतो, it's okay Kavya, तुटलेलं घड्याळ आणि नाती दुरुस्त करता येतात. काव्या, आपण आपल्या नात्याला एक चान्स देऊया. तुम्हाला काय वाटतंय बघा, विचार करा. त्यावेळेला काव्या म्हणते, प्लीज प्लीज असं नका वागू, मला आपल्या नात्याला चान्स द्यायचाच नाही. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, पण का काव्या? मी माझ्या परीने आपलं नातं टिकवण्याचा प्रयत्न करणार. आता काव्या तुमची मर्जी, तुम्हाला हे नातं टिकवायचं आहे की तोडायचं आहे या गोष्टीचा विचार तुम्ही करा. मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी काव्या बोलते, खरं सांगू का, मला तर कळतच नाहीये कसं समजावू तुम्हाला. आपण तर डिवोर्ससुद्धा फाईन केलाय आणि तुम्ही आता असं बोलताय. त्यावेळेला पार्थ बोलतो, काव्या तुम्हाला खरंच माझ्यासोबत राहायचं नाही? काव्या तुम्ही असा विचार का कर? त्यावेळेला काव्या मोठ्यानी बोलते, पुरे, मला आता या विषयावर वाद नाही घालायचा. खरं सांगायचं तर आपलं ठरलंय तरीसुद्धा तुम्ही असं वागताय. प्लीज प्लीज तुम्ही आधी विचार करा तुमच्या वागण्याचा. मला खरंच तुमच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते. काव्याला खूप राग आलेला असतो. काव्या मोठमोठ्याने ओरडत असते. त्यावेळेला तिथे मानिनी येते आणि मानिनी बोलते, काय झालंय? नंदिनी सुद्धा तिथे आलेली असते, जीवा सुद्धा आलेला असतो. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, आई काही नाही. त्यावेळेला नंदिनी बोलते, पार्थ काव्या काही झालंय का? तुम्ही काय एवढे भांडणं करताय? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, ताई प्लीज, हा नवरा बायकोचा प्रश्न आहे, तू का मध्ये पडतेस? त्यावेळेला नंदिनी बोलते, सॉरी, खरंच सॉरी. खरं सांगायचं तर आमच्या कानावरती गोष्टी आल्या म्हणून आम्ही इथे आलो.
काव्या, पार्थ तुमचा आवाज बेडरूम बाहेर येत होता म्हणून आम्हाला भीती वाटायला लागली, म्हणून मी येऊन तुम्हाला प्रश्न विचारला, बाकी काही नाही. काव्या सॉरी, तुला जर का असं वाटत असेल की काव्या तुझी ताई तुझ्या आयुष्यात ढवळाढवळ करते तर माझी तशी इच्छा अजिबात नाही. तेव्हा मात्र काव्या हादरलेली असते. काव्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि नंदिनी तिथून निघून जाते. त्यावेळेला जीवा म्हणतो, दादा काय झालंय काय, काय एवढे भांडणं करताय? त्यावेळेला लगेच काव्या बोलतो, प्लीज दुसऱ्यांनी आमच्या आयुष्यात ढवळाढवळ करायची गरज नाही आणि तसंही आमचं आयुष्य कसं जगायचं आणि कसं नाही हे आमचं आम्ही ठरवू. जीवाला सुद्धा राग येतो आणि जीवा तिथून निघून गेल्यानंतर मानिनी बोलते, काव्या सगळ्यांना पाकटवलंस पण मला मात्र तू अशी पाकटवू शकत नाहीस. काव्या, माझ्या प्रश्नांची उत्तरं तुला द्यावीच लागतील. तू माझ्या पार्थवरती का आवाज चढवत होतीस? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, आई आई अगं शांत हो, असं काही नाही, तू उगाचच काहीतरी अर्थ काढू नको. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्थ बोलतो, आई आई हा विषय इथल्या इथे थांबव आणि तू सुद्धा आत जा बघू. तेव्हा मानिनी बोलते, गप्प बस पार्थ, उगाच नको तिथे काही बोलू नकोस. पार्थ तुला कळतंय तू काय वागतोयस ते? अरे जरा विचार कर आणि वागत जा. मुळात मला तुझं वागणंच कळत नाहीये पार्थ. प्लीज प्लीज स्वतःला सावर आणि नीट विचार करून मला उत्तर दे. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो. पार्थला खूपच राग आलेला असतो. पार्थ मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. तेव्हा मात्र पार्थला खूपच राग आलेला असतो. पार्थ मोठ्याने बोलतो, आता सगळं काही समाप्त झालंय आई, प्लीज हा विषय थांबव. त्यावेळेला काव्या बोलते, काकू तुम्ही येता जाता माझ्यावरती नको नको ते आरोप करता, पण काकू स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही कसं वागताय ते. काकू प्लीज स्वतःला सावरा, कारण तुमचं वागणं मला अजिबात पटत नाही आहे. तेव्हा मात्र मानिनी खूपच चिडलेली असते. मानिनी मोठ्याने बोलते, आता बस झालं, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडते आणि जाऊन झोपते. त्यावेळेला लगेच पार्थ मानिनीला बोलतो, आई आई तू उगाचच त्यांच्यावरती चिडलीस, खरं सांगायचं तर त्यांची काही चूक नाही. आई तू असा विचार का करतेस? प्लीज आई स्वतःला सावर, कारण तुझं हे वागणं खूपच चुकीचं आहे. त्यावेळेला मानिनी खूपच चिडलेली असते. मानिनीला खूपच राग आलेला असतो. मानिनी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला मानिनी मोठमोठ्याने ओरडत असते. त्यावेळेला लगेच मोठ्याने पार्थ बोलतो, आई प्लीज शांत हो, काव्याबद्दल एकही शब्द वाईट मी ऐकणार नाही. हे जेव्हा काव्या ऐकते तेव्हा तिच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं. ती खूपच निराश झालेली असते. ती स्वतःशीच बोलते, ज्या पार्थ देशमुखना मी डिवोर्स द्यायचा निर्णय घेतलाय ते मात्र प्रत्येक वेळेला माझ्या पाठीशी उभं राहतात. मला काय करावं तेच कळत नाहीये, पण मला मात्र आता स्वतःला सावरायचं आहे. खरं सांगायचं तर आता काय निर्णय घेऊ तेच समजत नाहीये. तेवढ्यात मानिनी बोलते, पार्थ अरे ज्या मुलीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतोयस, ज्या मुलीच्या पाठीशी ठामपणे उभा राहतोयस, खरोखर ती मुलगी त्या लायकीची तरी आहे का याचा विचार कर. पार्थ स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतोयस ते. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, बस झालं आई, आई काय चाललंय तुझं? आई तू स्वतःच्या मनाला विचार, तुझं काय चाललंय? मला कळतंय आई तुला काय वाटतंय ते, पण प्लीज प्लीज असं नको वागूस आई, मला खरंच त्रास होतोय. आई काव्यावरती विश्वास ठेव, काव्या खरंच खूप गुणी मुलगी आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी मानिनी बोलते, हो ना, काव्या खूप गुणी मुलगी आहे, पण एक गोष्ट मात्र नक्की, काव्या आता जे काही वागते आणि जे काही तुझ्यापासून लपवते ते खूप चुकीचं आहे आणि ते तुला माहिती नाही म्हणून पार्थ तू असं बोलतोयस. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, जे मला माहिती नाही त्याचा मला काहीच अर्थ वाटत नाही, कारण मला काव्याच्या बाबतीत काही जाणून घ्यायचं नाही, त्यांच्या भूतकाळाशी मला संबंधच ठेवायचा नाही. आणि आई भूतकाळाशी जर का काही असेल तर विषय इथल्या इथे थांबव. तेव्हा मात्र मानिनी खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मानिनी काव्याला समजून घेईल का आणि काव्याच्या पाठीशी ठामपणे उभी राहील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.